थांबा थांबा, खरी सुरुवात तर इथूनच आहे. 9ला निघणार होतो, 10 इथंच वाजलेले आहेत बघा. बरेच दिवस का बनवला नाही बोलू, यावेळी नवीन वर्षांत काहीतरी एक ब्लॉग बिग बनवू बोलू, पण ब्लॉग बनवायला काही टाईम नाही भेटत, त्यामुळे एक मिनी ब्लॉग आज बनवणार आहे मी. आज आम्ही जाणार आहे सगळी पोरं आमच्या इकडची त्र्यंबकेश्वर आणि श्री स्वामी समर्थांचा मठ, तिकडे आम्ही आज फिरायला जाणार आहोत नवीन वर्षाचा. बघा तुम्ही पुरं चांगलं मजा येईल, सगळं दाखवते तुम्हाला. नेहमी हा लेट करतं, पण यावेळी हा लवकर निघाला जाम. बघू शकता तुम्ही, आयला बिचारा जेवला पण नाही, पण निघाला लवकर. हा बघा, आयला 10 वाजलं तरी अजून गाडीच धुतंय हा. काय बोलशील काय याला? कुठेही जाताना पहिला गणपती बाप्पा मोरया. इथून आम्ही सुरुवात केलेली आहे.
फायनली आमची ट्रिप निघालेली आहे. 9 वाजता निघणार होती ती, 10 वाजता निघालेली आहे. आता बघू, 10 पण नाही, 10:30 वाजल्यात. आता बघू किती वाजता पोचतो आम्ही. आता या ट्रिपची सुरुवात तर झालेली आहे. आता आम्ही कुठे कुठे थांबू आमचं आम्हालाच माहिती. निघतो ही मोठी गोष्ट आहे लवकर.
कुठेही जाताना पहिला गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही मस्तपैकी निघालेलो आहे, सर्व एकदम तयारी झालेली आहे. आयला हा बोलतोय आयला CNGच नाही गाडीन बोलतोय, CNG भरायला लागेल बोलतोय. काय बोलशील आता. गेलो मग CNG भरायला गाडी. ही लाईन मोठी CNGची बघा. CNG गाड्या घेऊच नका तुम्ही, मी तर बोलतोय. कवरी ही मोठी लाईन ही CNGची. आयला 1.5 तास गेला आमचा तिथं, पण काय नंबर येई नाही. 1.5 तासांनी फायनली नंबर आला हो CNG भरायला. जाम खुश झाला, आयला भरली बोलते एकदाचे CNG. चला तेवढे आमची अर्धी मंडळी पोचली होती, नाश्त्याला बसली होती. फिट नाश्ता चालू होता त्यांचा, नाश्ता झाला होता करून. आता आम्ही पोचलो होतो, आमचं स्वागत करायला थांबली होती ती. हा बघा, हा एक उपाशी आला होता, त्याने घेतली मिसल पाव आणि केली झोर चालू. खा बस खा बस, थांब बोलते बघू दे कशी लागते. 1:30 वाजला इथंच अजून नाश्ताच करताना ही लोका. काय बोलशील, कधी पोचशील ना कधी नाही. फायनली नाश्ता करून आम्ही निघालो एकदम मस्तपैकी सुसाट. रित्याला बोललो आता नाश्ता झालाय तुझा, आता चालव फास्ट गाडी. फास्ट बोलल्यावर घेतली सुसाट गाडी त्यांनी, पोचवला एकदाचा. पोचलो पण आयला रूमच नाही. आई पाठवला, जा आता बोलते रूम बिम बघा जा तुम्ही दोघंही जाऊन. आम्ही आलो.
सेल्सिअसच्या थंडीमध्ये आम्ही बघा रूम शोधत आहोत. आलोय आता दोघंच, आमची गँग बाहेर उभी आहे आणि आम्ही रूम शोधतोय. बघू आता रूम भेटतोय का नाही. फुल टेन्शनमध्ये आलोय आम्ही, खूप थंडी आहे इकडे.
आम्हाला काही रूम भेटला नाही, याहीच एक रूम शोधला आणि मस्त आम्ही रूमवर जावाचा प्लॅनिंग केला. अंघोळ बिंगोल करू मस्त गरम पाण्यान आणि गेलो रूमवर, मस्त तयार बियार झालो.
आणि ही घेतली रॉयल एंट्री आम्ही. बघू शकता तुम्ही कसलं रॉयल एंट्री, रॉयल पासच काढलेलं जसं काय आम्ही. हे सकाळी 5:15 वाजता आम्ही चाल धरलेली जावाला, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहे थोड्याच वेळात. आता आम्ही एक गुपित रस्ता शोधून काढलेला. नयन आमचा हे होता, तो आम्हाला सांगत होता चला ह्यांशी चला, हनशी हनशी गेलो तर बोलतं लवकर पोचू आपण. त्यांनी बरोबर नेला आम्हाला मस्तपैकी. पण काय आतमध्ये गेलो तर चायला आम्हाला वाटलं आम्हीच पहिलं आलो, पण बघता होता काय ही बाबा बाबा ही मोठी गर्दी, काय बोलशील आता त्याला. नयन बोलता आता या माझी पाठी तुम्ही, मी बरोबर नेते तुम्हाला बोलता. तो बघा तो पुढं, हे आम्ही पाठी, फीट गर्दी. आम्हाला वाटलं येईल नंबर आता पहिलाच, कसला काय 5 वाजता येऊन पण आम्ही सगळ्यां शेवट. बघू शकता तुम्ही, हे बघा फीट गर्दी होती ना. आज आम्हाला काय बी करून दर्शन घेवायचंच होतो. आम्ही ठरवूनच आलतो का रात्र झाली तरी चालेल, पण आज दर्शन करणारच आम्ही. ही आमची जिद्द होती आणि आम्ही लाईनीत उभे होतो. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, कंटाळलेलो आम्ही, पण काय आता दर्शन आम्हाला करायचंच होता म्हणून आम्ही लाईनीत मस्तपैकी उभं राहून फोटोशूट चालू होता आमचा इकडून तिकडून. नंतर आम्हाला समजलं चायला आमच्या पाठी पण 800 लोक आहेत. मग आम्हाला जरा मनात धीर आला, बरा वाटला आपण लवकर आलो तर काहीतरी आपलं लवकर दर्शन होईल. आणि बघू शकता तुम्ही फीट गर्दी. तुम्ही पण सांगतोय कधी आलात तर लवकर. थोड्याच वेळाने आमचा नंबर येणार होता आणि तो नंबर आलेला आहे. 4 तास आम्ही लाईनीत उभे राहून आमचा नंबर आलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी. आम्हाला जशी काय रॉयल एंट्रीची आमची फिलिंग होती दर्शन भेटताना, बघू शकता तुम्ही. मस्त लाईनीत आम्ही परत उभा राहिलो आणि बघतोय तर का आता आमचा नंबर आला. आणि शेवटी आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर असा एकदम बरा वाटला. बघू शकता तुम्ही आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तुम्ही मोबाईल काढू नका. मी चुकून काढला होता आणि व्हिडिओ घेत होतो. बघू शकता तुम्ही आतमध्ये किती भारी वाटतं ते. आणि असं आमचं दर्शन होत होतं. फायनली आमचे दर्शन एकदम कडक झाले होते. बघू शकता तुम्ही हा बाहेरचा व्ह्यू आहे, मस्त वाटतं इकडे, एकदम प्रसन्न वाटतं. दर्शन वगैरे आमचं खूप भारी झालं होतं. आणि यांना भूक लागली होती, चीज मसाला डोसा खायला आलेला. मस्त नाश्ता वगैरे केला आणि आम्ही आता नाश्ता वगैरे करून आमच्या रूमवर जाणार होतो. रूमवर आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो थोडा आणि आता आम्ही परतीचा प्रवास घेतलेला आहे, कारण आता आम्ही मठात जाणार होतो. श्री स्वामी समर्थ यांच्या मठात आम्ही जाणार आहे, त्यासाठी आम्ही लवकर निघालेलो आहे. आज आमचं दर्शन खूप भारी झालेलं, जाम मजा आली. नाराज झालेत कारण काल रात्री झोपले नव्हते आणि आता पण आम्ही त्यांना झोपून दिलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही.
आणि आता आमच्या गाड्याकडून आम्ही निघालेलो आहे मठाकडे जायला. बघू शकता थोड्याच वेळात आम्ही श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये पोचणार आहे. बघू शकता आता आम्ही मस्तपैकी पोचलेलो आहे मठामध्ये आणि आम्ही पुन्हा एकदा रॉयल एंट्री घेतलेली आहे आमची 10 जणांची रॉयल एंट्री. बघू शकता तुम्ही, आमचा ग्रुप खूप भारी आहे. आता आम्ही पोचलेलो आहे मस्तपैकी. बघू शकता बाहेरचा निसर्ग किती सुंदर आहे ते. इकडे आल्यावर एवढी शांतता वाटते की खूप शांत वाटतं आल्यावर इकडे. तुम्ही पण या, नक्की भेट द्या, खूप भारी आहे. बघा कसं नक्षीकाम केलेलं आहे, खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर. मन प्रसन्न होतं आल्यानंतर इकडे. सर्व देवी वगैरे यांचं दर्शन आम्ही घेत आहोत. बघा तुम्हाला दाखवतोय मी.
बघू शकता आता आपण मस्त महाप्रसादाचा लाभ घेत आहोत. महाप्रसाद
बघू शकता तुम्ही, आता सर्वजण आलेले आहेत आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. चालू आहे आता मस्तपैकी पोटभर आम्ही जेवणार आणि आता आमचा पुढचा प्लॅनिंग आहे. आता आम्ही इथून जेवून झाल्यावर निघणार आहे. आता आम्ही एक मारुतीचं मंदिर, जय हनुमान मारुती मंदिर, इथे आम्ही आता जाणार आहे. ते पण तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात, बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर असे मूर्ती आहे. आता आम्ही सर्व देवस्थान घेऊन नवीन वर्षाचे सर्व आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास घेत आहोत. आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, घरी जाण्यासाठी निघालेलो आहे आणि पुन्हा एकदा CNG भरण्यासाठी आम्ही थांबणार होतो, पण एवढी मोठी लाईन होती CNGला, काही इच्छाच नाही झाली थांबायची. च्या आईला कवा बी CNGच्या गाड्या घेऊ नका रे बाबा. हे बघा किती लाईनच नाही संप. हे बघा अजून लाईन आहे. डेंजर काम आहे CNGचा, खूप लाईन असते CNGला, म्हणून आम्ही CNG सोडला. CNG काय भरला नाही, तशीच गाडी आम्ही घेऊन आता घरी निघालेलो आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असा क्लायमेट मधून आम्ही निघालेलो आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे इकडचा, बघा तुम्ही किती भारी वाटतंय. Nashik is best city. नाशिकमध्ये आल्यावर खूप भारी वाटतं.
आता आम्ही निघालेलो आहे घरी आणि आता पोचू थोड्या वेळात आणि काहीतरी खाऊ आणि डायरेक्ट घरी. काहीतरी खाणार आता आम्ही, भूक लागलेली आहे खूप, जाम टाईम झालेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळात काहीतरी खाणार आहे. खायचं बोललं का कोण कोणाकडे बघ नाही, चायला ज्याचा त्याने घेतला खाईत. हे बघा कसलं खातान. आता खाऊन डायरेक्ट घरी मस्त.
चला फायनली पोचलेलो आहे. Bye bye.
Herbal gas के कारण इसके प्रभाव से ये हर्बल गैस कपूर, मेंथाल।